नमस्कार, मी विजयकुमार वासुदेव अंकम. मागील अनेक दिवसापासून आम्ही स्टेट बँकेत होत असलेल्या फसवणुकीसंदर्भात आवाज उठवत आहोत. यामध्ये अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा भारतीय स्टेट बँकेकडून कुठल्या प्रकारचा दखल घेण्यात आलेला नसल्याने आम्ही पुन्हा एकदा एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. उद्या दिनांक सतरा तारखेला गुरुवारी आम्ही एक दिवसीय आंदोलन करतोय अ, जिल्हाधिकारी कार्यालय अ, पूनम गेट येथे, जिल्हा परिषद येथे. यामध्ये अ, अनेक गुंतवणूकदारांचे एस बी आय बँकेत बसलेले शाखाधिकारी इतर खाजगी कंपन्या, उदाहरणार्थ S B I mutual fund किंवा एस बी आय लाईफसारख्या प्रायव्हेट कंपन्यामध्ये लोकांची गुंतवणूक दिशाभूल करून घेत आहे. अशा प्रकारच्या अनेक आमच्याकडे तक्रार आलेल्या आहेत, ज्या ग्राहक मंचमध्ये सुद्धा आम्ही दाखल केलेला आहे, ज्यामध्ये ग्राहक मंचने सुद्धा, ग्राहक मंच आयोगाने सुद्धा असा अ, निकाल दिलेला आहे. एस बी आयचे नाव एस बी आयसारख्या राष्ट्रीयकृत बँकेने खाजगी लोकांना देणं कितपत योग्य आहे असं प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. या संदर्भात अधिक चौकशी व्हावे असं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आणि पोलीस आयुक्त साहेबांना उद्या अ, धरणे आंदोलन करून त्या माध्यमाने निवेदन देणार आहोत. आ, सोलापुरातील इतर कोणत्या ग्राहकांना, नागरिकांना काही फसवणूक झाली असल्यास त्यांनी उद्या या टिया आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावे. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सव्वीस अडोतीस ब्याण्णव ब्याण्णव. संपर्क साधून आपण अ, उद्याच्या टिया आंदोलनमध्ये सहभाग नोंदवावे व आपल्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध लढा लढावे.